व्हिडिओचं टायटल वाचून लक्षातच आलं असेल की आज मी कशाबद्दल बोलणार आहे. हो, खूप मोठी समस्या, वेट गेन, वजन वाढतंय. माझ्याकडे येणारे अनेक पेशंट सतत कंप्लेंट करत राहतात किंवा डिमांड करतात, मॅडम वजन कमी करण्यासाठी काहीतरी औषध द्या, मॅडम वजन कमी करण्यासाठी काहीतरी सांगा, मॅडम वजन खूप वाढत चाललंय, कसं कंट्रोल करायचं. तर आज मी काही अशा खूप छोट्या छोट्या चुका पण आपण खूप सोप्या पद्धतीने त्या सुधारू शकतो अशा काही गोष्टी सांगणार आहे. थोडंसं आठवून बघा की आपण कधी असं जेवताना असं केलंय की आपलं पूर्णपणे लक्ष जेवणावरती आहे? नाही होत ना, नाही होत. आपण मोबाईल बघत राहतो, टी व्ही बघत राहतो, कोणाशी तरी गप्पा मारत राहतो. ह्याच्याने होतं काय की आपण काय खातोय आणि कसं खातोय याच्याकडे आपलं अजिबात लक्ष नसतं. जेवताना खूप महत्त्वाचं आहे की आपण आपला खाल्लेला घास हा आपण किमान पस्तीस ते चाळीस वेळा हा चावला पाहिजे. ह्याच्याने होतं काय की आपण ज्या वेळेला तोंडात घास घेतो आपल्या तोंडामध्ये थुंकीचं प्रमाण वाढतं. थुंकी ही आपल्या शरीरामध्ये पचनक्रियेसाठी खूप महत्त्वाचं स्राव आहे आणि मग जितक्या वेळेला आपण घास तोंडात चावू तितका जास्त आपलं अन्न पचन होतं. आणि जर ते पचन व्यवस्थित झालं नाही, आपण ते व्यवस्थित चावलं नाही तर मग ते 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 आपल्या शरीरामध्ये वजन वाढण्यासाठी कारणीभूत असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूपदा असं ऐकलं जातं की मी आज जेवणच नाही केलं किंवा मी खम कमीच जेवण केलं किंवा मी एक मील स्किपच केलं म्हणजे माझं वजन कमी होईल. हा खूप मोठा गैरसमज आहे. आपल्या शरीरामध्ये प्रत्येक एक क्रिया होण्यासाठी किंवा खाल्लेलं अन्न पचन होण्यासाठी ऊर्जेची गरज असते आणि ती ऊर्जा ही आपल्याला आपल्या आहारामधून, जेवणामधूनच मिळते. एखाद्या मशीनला जर काम करण्यासाठी लाईटची गरज आहे, चार्जिंगची गरज आहे आणि तुम्ही ते प्रोव्हाइडच करत नाही तर ती मशीन वर्क होईल का? नाही होणार. तसंच असतं. त्यासाठी तुम्ही अन्न ग्रहण करणं हे खूप गरजेचं आहे. मग ह्यासाठी सोल्युशन काय, तर दोन फिक्स टायमिंग तुम्ही असे ठेवले पाहिजेत की जसं पूर्वीच्या काळी सांगितलं जायचं की सूर्यास्ताच्या आधी आणि सूर्योदयानंतर अशा दोन वेळा जर तुम्ही तुमच्या जेवणाच्या फिक्स केल्या आणि मधला जो गॅप असतो त्या गॅपमध्ये तुम्ही खाल्लेलं अन्न हे व्यवस्थितपणे पचन होतं, त्याचा शरीरामध्ये उपयोग होतो आणि ज्या वेळेला तुमच्या शरीराला अन्नाची गरज आहे त्यावेळेला बरोबर तुमचा फूड इंटेक होतो. तर अशा दोन वेळा तुम्ही जर पाळलात तर हेही तुम्हाला वजन कमी करण्यासाठी खूप मदत करू शकतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साखरेचं प्रमाण. साखर हा असा घटक आहे की ज्यामधून तुम्हाला खरं पाहिलं तर काहीही जीवनसत्व, कुठलेही विटॅमिन्स, कुठलेही न्यूट्रिएंट्स, कुठलेही मिनरल्स मिळत नाही. साखर ही तुमचे वजन वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे जो तुम्ही तुमच्या दैनंदिन आयुष्यामधून खरं तर पूर्णपणे बंद केला पाहिजे. साखरेचं क्रेविंग होत असेल किंवा साखर साखरेच्या जागी तुम्ही गूळ किंवा गुळाची पूड घेऊ शकता. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंचिंग करणं, जे आपण सतत काहीतरी खात राहतो. खरं पाहिलं तर आपल्याला भूक लागलेली नसते, आपल्याला एकतर बोर झालेलं असतं किंवा शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी झालेलं असतं आणि आपल्याला सवय लागलेली असते की थोडंसं तसं काही फिलिंग आलं की आपण जाऊन काहीतरी खातो. चिवडा खा, काहीतरी गोड खा, काहीही उचल आणि तोंडात टाक. ही गोष्ट खूप वाईट आहे. ह्यासाठी करायचं काय की पाण्याचं प्रमाण हे तुमच्या शरीरामध्ये जास्त ठेवायचं, वॉटर इंटेक करत राहायचं आणि भूक लागलीच तर फळं खाण्याची सवय ठेवायची. पाणीदार फळं घ्यायची, अगदीच काही नाही तर एक सफरचंद तुम्ही खाऊ शकता. अजून एक उपाय ह्याच्यासाठी की एक मुठभर फुटाणे तुम्ही घेऊ शकता. थोडंसं त्याला जर भाजलेले असतील, हळदीत हळदीत भाजलेले असतील तरीही चालेल. फुटाण्यांनी होतं काय की चांगल्या प्रमाणात प्रोटीन तुमच्या शरीरामध्ये जातं. ह्याचा परिणाम म्हणजे तुमच्या स्किनवरतीही ग्लो येतो, हेअरसाठीही हेल्प होतं आणि जर ते तुम्ही व्यवस्थित पद्धतीने चावून खाल्ले तर तुमचं जे भुकेचं जे सेन्सेशन असतं तेही मिटतं, पोटही भरतं आणि वजनही वाढत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॅक्ड फूड. आपल्याला खूप सवय असते की म्हणजे जे पॅकिंगमध्ये जे जेवण येतं, रेडी टू कुक असतं, ते आपण दैनंदिन आयुष्यात रोज म्हटलं तरी आपल्या शरीरात आपण घेत असतो. लहान मुलांमध्ये तर हे खूप अधिक प्रमाण वाढलेलं आहे. मूल रडायला लागलं, मुलाने ऐकलं नाही की मग ते काहीतरी आणून द्यायचं, त्यांना खायला द्यायचं आणि मग त्यांना गप्प बसवायचं. पण आपण लक्षात घेत नाही की ह्याचे आपल्या शरीरावरती किंवा मुलांच्या शरीरावरती खूप दुष्परिणाम होत असतात. किंवा बिव्हरेजेस जे आपण घेतो, म्हणजे कोल्ड्रिंक्स जे घेतले जातात, काहीतरी क्रेविंग झालं की आपण पटकीने ते उचलतो आणि थंड घेतो, हेही आपल्या शरीरामध्ये खूप दुष्परिणाम करतात. ह्याच्यात खूप प्रमाणात स्वीट असतं, खूप जास्त प्रमाणात साखर असते, प्रिझर्वेटिव्ज असतात, म्हणजे की ते टिकण्यासाठी जे पदार्थ वापरले जातात, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये म्हणजे आपलं वजन वाढण्याची समस्या ही वाढते. ह्याच्यामुळे आपलं वजन खूप वाढतं. हे आपण शरीर हे आपण बंद केलं पाहिजे. नंतर खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक्सरसाइज, ज्याचा लोकांना खूप कंटाळा आहे. मला वेळच नसतो किंवा मला कंटाळाच येतो आणि मग आपण एक्सरसाइज करायला सांगितलं की दुसऱ्या दिवशीच उठून धावायला सुरुवात करायची किंवा खूप एक्सरसाइज करायची आणि मग सांगायचं की मग मला दमायला होतं. हे करणं चुकीचं आहे. शरीराला तुमच्या व्यायामाची सवयच नाही आणि अचानक तुम्ही व्यायाम करायला लागाल तर मग तुम्हाला ते त्रासदायक होतं. ह्यासाठी केलं काय पाहिजे की हळूहळू सुरुवात करा.
किंवा तुम्ही कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रमरी ह्या हे व्यायाम सुरू करा. ह्याच्यासोबत तुम्ही सूर्यनमस्कार करा. सूर्यनमस्कारामध्ये बॉडीमध्ये होणारी प्रत्येक एक ॲक्शन ही शरीरासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत करणारी असते आणि तुमचं वजन कमी करण्यासाठी मदत करते. नंतर एक गोष्ट की लोकांमध्ये सवय असते की जेवल्यानंतर ते शतपावली करतात. जेवल्या जेवल्या लगेच चालणं हे खूप चुकीचं आहे. जेवल्यानंतर सगळ्यात आधी तुम्ही एक वज्रासनामध्ये बसणं गरजेचं आहे. वज्रासनामध्ये बसल्यानंतर तुम्ही खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन होण्याची क्रिया सुरू होते. एक पाच मिनटं, सुरुवातीला तुम्ही दोन मिनटं, मग तीन मिनटं, मग पाच मिनटं असं वज्रासनात बसा. दहा मिनटं झाल्यानंतर मग तुम्ही व्यवस्थित पद्धतीने चालू शकता. चाललं तरी त्याचे तुमच्या शरीरावरती चांगले परिणाम होतील. काही लोकांमध्ये किंवा बऱ्याच लोकांमध्ये अनुशेपोटी चहा घेण्याची खूप सवय असते. मग मला ना चहाशिवाय जमतच नाही. खूप चुकीची गोष्ट आहे. काहीच पोटात नसताना सुरुवातीलाच तुम्ही जर सकाळच्या वेळेला चहा घेतला तर तुमच्या शरीरातील पचनक्रिया मंदावते आणि मग तुम्ही दिवसभर जे काही खाणार ते अजिबात पचन होत नाही. त्यासाठी सकाळी उठल्यानंतर तुम्ही कोमट पाणी, कोमट पाण्यात अर्ध लिंबू पिळून घेतलं तर मग तुमची पचनक्रिया ही सकाळपासूनच व्यवस्थित पद्धतीने चालायला लागते. आणि मग तुम्ही थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले, नाश्ता केलात आणि मग तुम्ही थोडा चहा घेतलात तर हरकत नाही. यासोबतच खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्राईड फूड्स टाळणं. जसं की आपण वडापाव खा, समोसा खा किंवा बाहेरचे तळ तळलेले पदार्थ खा. होतं काय की हे जितक्या वेळेला तळले जातात तितक्या वेळेला त्यामधील फॅट्स हे वाढतात आणि त्याच्यामुळे आपलं वजन वाढतं. बेकरी प्रोडक्ट्स जसं की बिस्किट झाले, केक झालं, पाव झालं, ह्या सगळ्या गोष्टी आपण खाणं टाळलं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी ज्या छोट्या छोट्या आहेत पण आपण खूप सोप्या पद्धतीने आपल्या दैनंदिन लाईफस्टाईलमध्ये बदलू शकतो. हे केल्यानंतर एक महिन्याभरात आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने ह्याचे परिणाम दिसून येतात आणि वजन कमी होण्यासाठी शुअरली मदत होते.